जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
दिल्लीतलं शेतकरी आंदोलनाचा खूप महत्त्वाचा विषय मला वाटतं आपण पाहत असाल, जणू काही देशाच्या बॉर्डरवर हे सगळे खिळे वगैरे लावले, तसं दिल्लीच्या बॉर्डर लावलं आणि ते कोणाच्या विरुद्ध? अन्नदात्याच्या विरुद्ध. खरं तर आपण पाहिलं असेल, जेव्हा वित्तमंत्री त्यांचं बजेट सादर करत होते त्याच्यात पण त्यांनी सांगितलेलं की 4 महत्त्वाच्या जातींवर आता पुढच्या वर्षी लक्ष देणार. ड्रोनमधून अश्रुधूर सोडलं जातोय. मग हे नक्की कोणाचं राज्य आम्ही समजायचं? आज कृषीप्रधान देश आपण बोलतो, पण आपण पाहताय की जसं काही त्यांच्यावर हमला केला जातोय, लाठीचार्ज आहे, गोळीबार आहे, सगळंच केलं जातंय. लोकांवर उपयोग नसतो.
त्यांनी बबनराव घोलपांनी भाजपच्या वरिष्ठ वरिष्ठ घोलपांनी भाजपच्या नेत्यांची भेट घेतली.
जेवढं तेवढंच महत्त्व द्यायचं होत, किती परत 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 तेच विचारणार आपण. दिल्लीतलं शेतकरी आंदोलनाचा खूप महत्त्वाचा विषय मला वाटतं आपण पाहत असाल, जणू काही देशाच्या बॉर्डरवर हे सगळे खिळे वगैरे लावले, तसं दिल्लीच्या बॉर्डर लावलं आणि ते कोणाच्या विरुद्ध? अन्नदात्याच्या विरुद्ध. खरं तर आपण पाहिलं असेल, जेव्हा वित्तमंत्री त्यांचं बजेट सादर करत होते त्याच्यात पण त्यांनी सांगितलेलं की 4 महत्त्वाच्या जातींवर आता पुढच्या वर्षी लक्ष देणार. महिला आहेत, त्याच्यात शेतकरी आहेत, गरीब आणि युवा आहेत, प्रत्येक वर्ग नाराज आहे. मग 10 वर्ष केलं तरी काय? आणि मुख्य मुद्दा हाच येतो की त्यावेळी जेव्हा आंदोलन उठवलं गेलं तेव्हा जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण नाही झाली. MS Swaminathan यांना भारतरत्न दिलं, पण ते ज्यांच्यासाठी बोलत होते त्यांच्यावर लाठीचार्ज होतोय, ड्रोनमधून अश्रुधूर सोडलं जातोय. मग हे नक्की कोणाचं राज्य आम्ही समजायचं? आज कृषीप्रधान देश आपण बोलतो, पण आपण पाहताय की जसं काही त्यांच्यावर हमला केला जातोय, लाठीचार्ज आहे, गोळीबार आहे, सगळंच केलं जातंय. एवढं दिल्ली सील करण्यापेक्षा दिल खोलो, दिल्ली बंद मत करो, दिल खोलो और बात करो.
माओवाद्यांचा
लोकांवर उपयोग नसतो.
त्यांनी बबनराव घोलपांनी भाजपच्या वरिष्ठ वरिष्ठ घोलपांनी भाजपच्या नेत्यांची भेट घेतली.
जेवढं तेवढंच महत्त्व द्यायचं होत, किती परत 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 तेच विचारणार आपण. दिल्लीतलं शेतकरी आंदोलनाचा खूप महत्त्वाचा विषय मला वाटतं आपण पाहत असाल, जणू काही देशाच्या बॉर्डरवर हे सगळे खिळे वगैरे लावले, तसं दिल्लीच्या बॉर्डर लावलं आणि ते कोणाच्या विरुद्ध? अन्नदात्याच्या विरुद्ध.
खरं तर आपण पाहिलं असेल, जेव्हा वित्तमंत्री त्यांचं बजेट सादर करत होते त्याच्यात पण त्यांनी सांगितलेलं की 4 महत्त्वाच्या जातींवर आता पुढच्या वर्षी लक्ष देणार. महिला आहेत, त्याच्यात शेतकरी आहेत, गरीब आणि युवा आहेत. प्रत्येक वर्ग नाराज आहे. मग 10 वर्ष केलं तरी काय? आणि मुख्य मुद्दा हाच येतो की त्यावेळी जेव्हा आंदोलन उठवलं गेलं तेव्हा जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण नाही झाली. MS Swaminathan यांना भारतरत्न दिलं, पण ते ज्यांच्यासाठी बोलत होते त्यांच्यावर लाठीचार्ज होतोय, ड्रोनमधून अश्रुधूर सोडलं जातोय. मग हे नक्की कोणाचं राज्य आम्ही समजायचं? आज कृषीप्रधान देश आपण बोलतो, पण आपण पाहताय की जसं काही त्यांच्यावर हमला केला जातोय, लाठीचार्ज आहे, गोळीबार आहे, सगळंच केलं जातंय. एवढं दिल्ली सील करण्यापेक्षा दिल खोलो, दिल्ली बंद मत करो, दिल खोलो और बात करो. मुंबईत येत होता तेव्हा काही भाजपच्याच खासदारांनी त्यांना अर्बन नक्सल, माओवादी वगैरे सगळ्या घोषणा दिलेल्या होत्या. पण मुख्य गोष्ट हीच आहे की हे शेतकरी आहेत. माओवादी असतील तर तुमच्या इंटेलिजन्स एजन्सीज मग काय करतात तुम्हाला माहिती नसेल तर एवढं दिल्लीपर्यंत येतात. पण हे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांचं ऐकणं हे गरजेचं आहे.